नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी बटाट्याची पिवळी भाजी बनवणार आहे, ते पण वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी मी मोठा असा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेऊया आपण. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण कापून घेऊया. अशा पद्धतीने याचे काप करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने बारीक बारीक असे काप करून घेऊया आणि ते पाण्यामध्ये ठेवूया. सर्व काप करून घेऊया. अशा पद्धतीने काप करून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये मोहरी घालूया, एक चमच जिरे घालूया, थोडासा कढीपत्ता घालूया, चार पाच हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत ते घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये बटाटे घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि हळद घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊया. मस्त असे आपले बटाटे शिजलेत. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. अर्धा लिंबू पिळून घेऊया.
तर मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने भाजी बनवल्यावर खूप छान लागते. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार आहे. काही मसाले न वापरता आपण ही भाजी बनवलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.